नमस्कार मित्र हो, netbhet.comच्या या नव्या ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील VLOOKUP function म्हणजे काय आणि ते कसे वापरावे ते. VLOOKUP हे अतिशय महत्त्वाचे फंक्शन आहे, खूप उपयोगी आहे. जे जास्त डेटाबरोबर काम करतात, खूप जास्त एक्सेल डेटाबरोबर ज्यांना काम करावं लागतं त्यांना VLOOKUP अतिशय उपयोगी आहे. VLOOKUP हा व्हर्टिकल लुकअपचा शॉर्ट फॉर्म आहे. व्हर्टिकल लुकअप म्हणजे उभे स्तंभांमधील डेटा शोधण्यासाठी VLOOKUP वापरतात. जेव्हा दिलेल्या एका टेबलमधून दुसऱ्या टेबलमधील संबंधित सेलचे व्हॅल्यू आपल्याला शोधायचे असेल तेव्हा VLOOKUP function वापरतात. डेफिनेशनने हे खूप कठीण वाटलं तरी वापरायला सोपं आहे आणि जेव्हा आपण एका उदाहरणाच्या सहाय्याने पाहू तेव्हा हे अतिशय सोपं वाटेल आपल्याला. चला तर मग आपण हे एका उदाहरणाच्या सहाय्याने पाहूया. येथे एक उदाहरण मी बनवलेलं आहे एक्सेल शीटमध्ये. दोन टेबल्स आहेत. टेबल 1मध्ये काही विद्यार्थी आणि त्यांनी भरलेली फीज आपण लिहिलेली आहे. टेबल 2मध्ये वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची यादी केलेली आहे. फीचा कॉलम रिकामा आहे, आपल्याला तो शोधायचा आहे. तर हे बघा, इथे टेबल 2मध्ये वर्गातील सर्व विद्यार्थी आणि टेबल 1मध्ये फक्त तेवढेच विद्यार्थी आहेत ज्यांनी फीज भरलेली आहे आणि त्यांनी किती फी भरलेली आहे ते लिहिलेलं आहे. तर जेव्हा आपण VLOOKUP function वापरतो तेव्हा एक ज्या टेबलच्या संदर्भात आपण व्हॅल्यू शोधतो आहे त्या व्हॅल्यूला म्हणतात लुकअप व्हॅल्यू. म्हणजे ॲनाने भरलेली फी आपल्याला शोधायची आहे तेव्हा ॲना ही झाली लुकअप व्हॅल्यू. आणि ॲनाने भरलेली फी आपल्याला कुठून शोधायची आहे तर टेबल 1मध्ये ज्या सर्व विद्यार्थ्यांनी फी भरलेली यादी आहे त्या टेबलमधून. या टेबलला म्हणतात डेटा रेंज किंवा रेंज. तर सर्वप्रथम VLOOKUP वापरण्याच्या आधी या रेंजला आपण एक नाव देऊया जेणेकरून आपल्याला हा फॉर्म्युला वापरणं सोपं होईल. तर बघा, मी इथे हे टेबल सिलेक्ट करतो आहे. आता हे टेबल जेवढ्या रोज याच्यामध्ये आहे तेवढं सिलेक्ट करू शकतो, किंवा समजा मी फ्युचरमध्ये काही आणखीन या यादीत नावं ॲड करणार आहे त्या हिशोबाने मी आणखीन काही रिकामे सेल्स ॲड करून देखील रेंज देऊ शकतो. तर इथे मी काही एक्स्ट्रा रोज घेतलेले आहेत. यावर राईट क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला डिफाईन नेमचा ऑप्शन दिसेल. डिफाईन नेमला आपण क्लिक करूया आणि या रेंजला एक नाव देऊया. आपण नाव देतो आहे फीज. ओके, त्यानंतर ओकेवर क्लिक करून आपण हे सेव्ह करूया. फीज मी ऑलरेडी आधी सेव्ह केलेलं आहे. तर मग आपल्या उदाहरणासाठी आपण आणखीन एक नाव देऊया फीज 1 आणि ओके या नावाने ओके करून फीज 1 या नावाने आपण सेव्ह केलेलं आहे. आता बघूया टेबल 2मध्ये जिथे आपल्याला VLOOKUP वापरायचं आहे तिथे ॲनाने भरलेली, क्रिसने भरलेली, एवाने भरलेली फीज किती आहे किंवा त्यांनी मुळात फी भरलेली आहे की नाही हे आपल्याला शोधायचं आहे.
तर यासाठी VLOOKUP वापरूया. VLOOKUP वापरण्यासाठी इथे फंक्शन बटन दिसेल, इन्सर्ट फंक्शन, त्यावर आपण क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे जे रिसेंटली वापरले गेलेले फंक्शन आहे ते दाखवेल. इथे VLOOKUP दिसतंय. जर समजा VLOOKUP दिसत नसेल तर इथे सर्च बॉक्समध्ये टाईप करूया VLOOKUP आणि गोवर क्लिक करून सर्च करूया. इथे बघा विविध प्रकारचे लुकअप फंक्शन आले, VLOOKUP, L lookup, if NA, if आणि HLOOKUP. त्यापैकी आज आपण VLOOKUP पाहणार आहोत. तेव्हा VLOOKUP select करून त्यावर क्लिक करूया, ओके करूया. तेव्हा VLOOKUPसाठी जे आर्ग्युमेंट्स लागतात, जी माहिती द्यावी लागते हा फंक्शन वापरण्यासाठी, ती इथे आहे. आपण यापूर्वीच पाहिलं की लुकअप व्हॅल्यू म्हणजे ज्या नावाच्या किंवा ज्या सेलच्या संदर्भाने आपल्याला माहिती शोधायची आहे. तर इथे ॲना किंवा स्टुडंटचे नाव हे जे आहे ती लुकअप व्हॅल्यू आहे. तर तेव्हा आपण स्टुडंटचे नाव सिलेक्ट करूया. इथे पहा D6 आणि ॲना आलेला आहे. त्यानंतर पुढच्या माहितीकडे वळूया, ती आहे टेबल ॲरे. टेबल ॲरेला आपण यापूर्वीच एक नाव दिलेलं आहे फीज 1 नावाने. तर तेव्हा फीज 1 आपण <laughs> इथे क्लिक करूया आणि ही आपोआप त्याची माहिती इथे आलेली दिसेल आपल्याला. कॉलम इंडेक्स नंबर हा अतिशय महत्त्वाचा आहे. कॉलम इंडेक्स नंबर म्हणजे आपल्याला दिलेल्या पहिल्या टेबलमधली कोणती माहिती घ्यायची आहे. इथे बघा आपल्याला दिलेल्या पहिल्या टेबलमधील फीज हवी आहे. हे बघा फीज हवी आहे. तो फीज हा जो कॉलम आहे तो दुसरा कॉलम आहे. जर आपण हे टेबल पाहिले, दोन कॉलम्स टेबल आहे. पहिल्या कॉलममध्ये नावं आहेत आणि दुसऱ्या कॉलममध्ये फीज आहे. तर आपल्याला दुसरा कॉलम म्हणजेच फीज पाहिजे, म्हणून इथे 2 लिहिलं. तिसरा जे आहे ते ऑप्शनल आहे. चौथा व्हॅल्यू ते लॉजिकल स्टेटमेंट. जर आपण दिलेल्या नावाच्या एक्झॅक्ट मॅच शोधत असू, उदाहरणार्थ इथे आपण ॲना शोधतोय, तर ॲनाचा एक्झॅक्ट मॅच आपण शोधत असू तर त्यासाठी फॉल्स लिहायचं. Find an exact match is equal to false. आणि जर ॲना या नावाच्या जवळपास जाणारा एखादी टर्म असेल तर ती आपल्याला हवी असेल तर त्यासाठी ट्रू हे वापरावं. परंतु जनरली डेटाबेसबरोबर काम करताना आपण एक्झॅक्ट मॅच शोधणं गरजेचं असतं, नाहीतर चुका होऊ शकतात, म्हणून इथे आपण फॉल्स असं लिहूया. चला आपल्या फॉर्म्युलामध्ये चारही व्हॅल्यू दिलेले आहेत. त्यानंतर आपण ओकेवर क्लिक करूया. हे पहा इथे फॉर्म्युलाने उत्तर दिलेलं आहे. उत्तरामध्ये एरर आला आहे. एरर का आलेला आहे बघूया. ॲनाच्या समोर फीजच्या इथे एरर आलेला आहे, कारण तुम्ही पहिल्या टेबलमध्ये पाहाल तर ॲनाने मुळात फीज भरलेली नाही आहे, म्हणून हा एरर आलेला आहे. आता हा आपण फॉर्म्युला कॉपी करूया. मी इथे कॉपी करतो.
आणि त्यानंतर सर्व सेलसमोर सिलेक्ट करून पेस्ट करूया. ठीक आहे, आता बघा इथे उत्तर आलेली आहेत. ज्या ज्या व्यक्तीने फी भरलेली आहे त्याच्यासमोर त्यांनी भरलेली फीज आलेली आहे. उदाहरणार्थ ॲनाने काहीच भरलेलं नाही त्यामुळे एरर, क्रिसने फीज भरलेली नाही त्यामुळे एरर, एव्हाने मात्र फी भरलेली आहे 75. आपण पहिल्या कॉलममध्ये जाऊन चेक करू शकतो. तर एक एक ओळ चेक करण्यापेक्षा हा फॉर्म्युला वापरून आपण पूर्ण टेबलमधील डेटा, रिस्पेक्टिव्ह डेटा आपण चेक करू शकतो. आता शोधणं अतिशय सोपं होईल की आपल्याला कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांकडून फीज घ्यायची बाकी आहे. उदाहरणार्थ ॲनाकडून, क्रिसकडून, किंग, मार्क, मार्टिनकडून फीज येणे बाकी आहे. तर हे झालं VLOOKUP function. हे अतिशय सोपं उदाहरण आपण पाहिलं. आपण एक आणखीन थोडं कठीण उदाहरण पाहूया, म्हणजे समजण्यास आणखी सोपं जाईल. इथे मी शीट 2मध्ये बनवलेलं आहे दुसरं उदाहरण. आता बघूया, हे बघा, टेबल 1 आपण सेम कॉपी केलं आणि त्याच्यामध्ये काही कॉलम्स ॲड केले. उदाहरणार्थ बॅलन्स फी किती आहे येणे, किंवा मग ती फीज या महिन्याच्या किती तारखेला येणं अपेक्षित आहे, त्या तारखा आपण घेतलेल्या आहेत. हे झालं आपण टेबल 1 आणि टेबल 2मध्ये आता आपल्याला शोधायचं आहे की बॅलन्स फी प्रत्येक विद्यार्थ्याची किती येणं बाकी आहे. तर मग पुन्हा आपण एकदा सेल रेंजला नाव देऊया, त्यासाठी रेंज सिलेक्ट करून घेऊ आणि थोडी आणखीन रोज आपण याच्यात सिलेक्ट करूया. राईट क्लिक आणि त्यानंतर डिफाईन नेम. डिफाईन नेममध्ये आपण नाव देऊया बॅलन्स. आपल्याला पाहिजे ते आपण नाव देऊ शकतो. बॅलन्स असे नाव देऊन ओकेवर क्लिक केलं. आता ही रेंज आपण डिफाईन केलेली आहे. आता टेबल 2कडे येऊया. आपल्याला या विद्यार्थ्यांची बॅलन्स फी शोधायची आहे, त्यासाठी VLOOKUP function वापरूया. इन्सर्ट फंक्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला VLOOKUP दिसेल. VLOOKUPवर ओके केल्यानंतर आपल्याला फंक्शन आर्ग्युमेंट्स दिसेल. आता बघा, फंक्शन आर्ग्युमेंटमध्ये आपल्याला जी लुकअप व्हॅल्यू पाहिजे आहे ती आपण सिलेक्ट करून घेऊया. ही झाली H6 पासून सुरुवात होईल. त्यानंतर टेबल ॲरे, टेबल ॲरेला क्लिक करा. आपण त्यावर ऑलरेडी एक नाव दिलेलं आहे, ते नाव आहे बॅलन्स, ते इथे सिलेक्ट करूया. त्यानंतर इथे बघा तुम्हाला आपोआप ते डेटा सिलेक्ट झालेला दिसेल. त्यानंतर कॉलम इंडेक्स नंबर. आता या कॉलममध्ये टेबल 1मध्ये बॅलन्स फीज हा दुसरा नसून तिसरा कॉलम आहे, 1, 2 आणि 3. तर तेव्हा या वेळेला व्हॅल्यू येईल 3, ती आपण इथे लिहिली. आणि रेंज लुकअप फॉल्स लिहूया कारण आपल्याला एक्झॅक्ट डेटा हवा आहे आणि ओकेवर क्लिक करूया. अजूनही ॲनाने फी भरलेली नाही आहे त्यामुळे ते एरर असं दाखवण्यात आलेलं आहे. आता हा फॉर्म्युला आपण कॉपी करून इतर सर्व विद्यार्थ्यांच्या नावासमोर पेस्ट करूया.
आता आपल्याला माहिती मिळालेली आहे की बॅलन्स फीज किती आहे. उदाहरणार्थ एव्हाने 75 भरलेले आहेत आणि 75 बॅलन्स आहे. किंवा आणखीन उदाहरण घ्यायचं तर जॉनने, इथे बघा लिस्टमध्ये जॉन कुठे दिसतो आपल्याला, जॉनने 150 पूर्ण भरलेली आहे, त्याच्यामुळे बॅलन्स फी येणे 0 आहे, तर बॅलन्स फी येणे 0 आहे, 0 दिसते आहे. तर अशा प्रकारे आपण विविध कॉलम नंबर वापरून वेगवेगळ्या कॉलम्समधला डेटा एका रेफरन्सने म्हणजेच स्टुडंटच्या नावाच्या किंवा कोणत्याही पहिल्या कॉलमच्या रेफरन्सने घेऊ शकतो. हे झालं VLOOKUP function. वापरायला अतिशय सोपं आहे, थोडी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, परंतु एकदा तुम्हाला हे फंक्शन जमलं की त्यानंतर पुढे एक्सेलमध्ये काम करणं अतिशय सोपं होऊन जातं. मित्रांनो, हे VLOOKUP function तुम्हाला कळलं असेल, आवडलं असेल आणि वापरायला सोपं असं फंक्शन तुम्हाला उपयोगी ठरेल अशी मला खात्री आहे. netbhet.comचे हे ट्युटोरियल तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समध्ये लिहून जरूर कळवा आणि नेटबेटच्या या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.